मी काल एका जस्ट स्मॉल ओनरकडे एक मीटिंगसाठी गेलो होतो आणि त्या ओनरला मी म्हटलं की सर, तुम्हाला तुमचा बिझनेस डिजिटली करायचा आहे का? तर तो ओनर मला म्हटला की आमच्याकडं काही गरज नाही आहे, आमच्याकडं आहे तेवढेच कस्टमर भरपूर आहे. तर मी त्यांना एकच प्रश्न विचारला की सर, तुमच्याकडे आज कस्टमर येत आहे, बट तुम्ही या कस्टमरला मेंटेन ठेवणं त्यां ही तुमची रिस्पॉन्सिबिलिटी आहे, नाही की कस्टमरची. तर तो म्हणला की नाही नाही, कस्टमर येतात आमच्याकडे, भरपूर दुकानं जरी होत असले तरी माझ्याकडे कस्टमर येतातच. तर मी त्यांना एक सजेशन दिलं की सर, तुम्ही आत्ता सोशल मीडिया वापरणं, गुगल माय बिझनेस लिस्टिंग करणं गरजेचं आहे. त्यानंतर मी थोडंसं बाहेर गेलो एक दरवाजापाशी आणि एक पाठीमागून एक गेस्ट कपल तिथे आलं. सर, तुमचं दुकानच सापडत नव्हतं मला, मी गुगलवर खूप शोधलं, मॅप पण लावला, पण मॅप मला चुकीच्या ठिकाणी घेऊन गेलं. तर त्या व्यक्तीला, त्या बिझनेस ओनरला लगेच क्लिक झालं की अरे यार, आपण कुठे चुकतोय.